अगं तुझा आज उरकल का? कधीपासून नुसता अभ्यास अभ्यास चाललाय. उरकताय का नाही?
अगं मम्मी कधीची करते होतच नाहीये पाठ.
तुमच्या घरात होतेच कोणाचा पाठ? सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. कर लवकर. या या. इथं बसा. इकडे या. इकडे या तुम्ही बसा.
अगं आता तुमचं चाललाय अभ्यास आता माझं काय त्याच्यामध्ये?
नाही नाही तिचं पाठ होत नाहीये. जरा बघा जरा इकडे या. डोक्याला ताप इथं.
अगं आता तिचं पाठ होत नाही त्याला मी काय करणार आहे?
नाही नाही तुमचं तरी कधी पाठ झालं होतं? होतं तुमचं कधी काय पाठ? होतं का? एखादी गोष्ट म्हणलं हे आठवण करा ते काय इकडे या तिच्या बाजूला बसा तिचा अभ्यास बघा इकडे या.
अगं करते ती अभ्यास. अगं मी पण एवढा कधी केला नाही अभ्यास का तेवढा ती अभ्यास करते.
बया लयच अभ्यास करते ती हो.
अ-
सगळं पाठ झालं तिचं तुमच्यासारखंच. जरा स्वतः शिकला असता पाठ करायला तर पोरीला सुद्धा जमलं असतं पाठ करायला.
अगं अगं बारीक आहे ती जीव तिचा बारीक आहे अजून. होईल करल जरा धीर धीर.
तू नाही नाही तुम्ही पण अजून बारीकच असाल ना? आहे का नाही? किती बारीक आहे तुम्ही? तिच्या बाजूला बसा म्हणलं येऊन तिचं घ्या म्हणलं पाठ जरा.
अगं आमचे हाडं हाडं दिसायला लागली. किती तू मला सांग बर.
कुठे दिसते ते हाडं?
अगं ते पोरीचं आहे ती कशी दिसते ती पोर?
नाही नाही तुमची हाडं कुठे दिसते ते? बघू बरं.
बघ ना ही सगळे हाडं दिसते ती माझ्या आता काय राहिले
नाही नाही लय मोठे तुमची हाडं दिसते ते बाबा. खरंच की.
कर करते आता मी मगा त्यांना बघतोय. अगं तीन तासाच्या वर झालं पोर अभ्यास करते. आता किती म्हणून तिने अभ्यास करायचा? एवढा एवढा जीव आहे बारीकसा. <laughs> असू दे असू दे.
हिच्यापेक्षा बारकी पोरं ब्रिलियंट आहे ती. जर तुम्ही जर थोडं आता काय बोलायचं बाहेर राहू दे तिकडं.
अगं आता आमची जशी डोकी आहे ती आमच्या घराची खानदानाची पहिल्यापासून तसंच आमचं राहणार का?
पाच मिनिटात विसरायचं. पाच मिनिटात. अहो जन्माला आलेल्या पोरात सगळं लक्षात राहतं.
अगं हा बरोबर आहे तुझं. पण
कसं रडलं कसं हसलं त्याच्या लक्षात असतं. तुमच्या आहे का लक्षात? सकाळ काय जेवलो काय खाल्लं? त्या पोरीचं जरा घ्या म्हणलं पाठ इथं बसा बाजूला. इथं या खुर्चीवर बसा बरं. या इथं बाजूला बसा.
अगं अगं आता तिचं भास कर. तिला काय खायचं असेल खाऊ वगैरे तर तिला दे. आणि नको ते काय तुझं चाललंय?
अच्छा म्हणजे तुम्हाला सुद्धा खायलाच पाहिजे असेल आता. आहे ना? भूक लागली असेल तुम्हाला पण.
मी कधीच वाट बघतोय मग त्यांना कधीच.
हा कधी तिचा अभ्यास होतोय आणि कधी ती पुस्तक बंद करते आणि कधी आम्ही बसतोय नाश्त्याला का?
अगं आता ती मला सांग काय त्या पोरीचा जीव आहे का तिचा? किती वेळ झाला अभ्यास करतय? हा. <laughs> अगं एखादी ड्युटी लावल्यासारखी लावते का तू? असा अभ्यास असतोय कुठं?
नाही एक काम करू दे. शाळा पण राहू दे सगळं राहू दे. तुम्ही दोघं खेळत बसता का बाहेर?
खेळाय सोडू का?
तेवढं ते तेवढं दोघाला जेवणाच तेवढं बघ. भूक लागली का कवाच्यानं वाट बघतोय मी पण.
नाही नाही रिझल्टच्या वेळेला कसं लगेच रिझल्ट घेऊन बसता? किती मार्क पडली म्हणून?
असू दे असू दे असू असू दे आता काय तिला कमी मार्क पडली मला पण समजतंय.
हा?
<laughs> आता मी असं नाही म्हणू शकत की मला पण कमी मार्क होते. <laughs> पण ती करते ना काहीतरी असं.
जरा आपण पाठांतर केलं तर पण काय आता बोलून तर काय फायदा?
अगं ती पास झाली ना तरी भरपूर आहे बघ.
एखादी कवी कविता का एखादा लेख पाठ करावं म्हणलं तर तुमच्या तर लक्षात राहत नाही तर ह्या पोरीखंड काय अपेक्षा करावी?
आता
कर पटापट अभ्यास.
कर ग झालं का तुझं? झालं असलं तर चल पाडदिशी आपल्याला जेवायचं आहे. एवढा कुठं अभ्यास?
होईल का आज? काय ग?
हम्म?
आज होईल का?
अगं एवढा कुठं अभ्यास असतो का ग?
नाही तर एक काम कर पप्पाकडून लिहून घे सगळं.
हो हो हो. नाही.
कर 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 असू दे.
पप्पाला लय मोठं बाबा बोललं सुद्धा नाही की देतो म्हणून लिहून. तुम्हाला किती मोठा आळस म्हणजे त्याला सुद्धा तुम्ही तिला होय म्हणून झालाय.
अगं तिचा अभ्यास ती करेल का मला अभ्यास सांगते तू करायला? आयला डोक्याला ताप. <laughs> असू दे कर कर असू दे. तीन तास झाला अजून तीन तास लागू दे. बस तुम्ही उपाशी काय फरक नाही पडत.
झालं बघितलं? थोडा अभ्यास घ्या म्हणलं तर घ्यायला नको. आणि म्हण माझी पोर माझी पोर माझी पोर.
झालंय का? भूक लागले का?
हे तर येऊन बसायचं आणि तिचा थोडासा अभ्यास घ्या मग होतंय लगेच.
झालं असलं तर सांग.